हा, मी किसन बांगर, गायगाव गायगाव येथील कास्तकार आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन आणलेलं आहे. काल काल संध्याकाळी पाऊस आलेला आहे आणि कास्तकारांचे सोयाबीन ओले झालेले आहे. त्यामुळे अतोनात का कास्तकारांचं नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे भाव हे बत्तीस तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पासून तर चार हजारापर्यंत भाव आहेत आणि अश- या कमी भावामध्ये कास्तकाराला सोयाबीन काहीच परवडत नाही. आणि एकरी सोयाबीनचा जो खर्च आहे तो एकरी सोयाबीनचा खर्च म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये आहे सोयाबीनचा खर्च आणि सोयाबीन पेरायलाही परवडत नाही. आज सरकारला अशी मागणी आहे की सोयाबीनचा भाव वाढवला पाहिजे त्यांनी. कमीत कमी पाच हजाराच्या वर सोयाबीनला भाव असायला पाहिजे.